त्याचा अर्थ असा आहे, शिरपूर पॅटर्न या नावाने आपल्या तालुक्याला शेतकऱ्यांच्या नावावर सातबाऱ्याचे पैसे मिळत नाही. तर यावर्षी शेतकऱ्यांचे शिरपूर पॅटर्न या नावाने किती नुकसान झालं आहे हे लोकांना कळत आहे. कारण की विषय असा आहे तो, शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे. पाऊस यावर्षी 100 टक्क्यापेक्षा जास्त होता, पण ज्या शेतांमध्ये शेतकऱ्यांना 5 महिने, 4 महिने राबून जे पीक आलं नाही आणि ते वरून अजून सांगतात, आम्ही शिरपूर पॅटर्न केलं, शिरपूरची बागायत सगळ्या तालुक्यामध्ये सुजलाम सुफलाम केलं. पण सुजलाम सुफलाम तुम्ही कुठं केलं साहेब? तुमच्या तालुक्याच्या जे जिथं चांगली जमीन आहे, सुपीक जमीन आहे, तिथं केलं. आपल्या हलकी जमिनीमध्ये किती शेतकऱ्यांचे नुकसान झालंय बरं, तुम्हाला कळतंय ना? मग आता या शेतकऱ्यांचं जे बीज, खत जे अजूनपर्यंत त्याचा जो खर्च लागलेला आहे तो निघत नाही आहे त्याच्यामधून. आणि ते सांगता आम्ही शिरपूर पॅटर्न केलंय, त्याच्यामध्ये सरकार आपल्याला निधी देत नाही वरून, आणि ते शिरपूर पॅटर्नच्या नावावर आपलं शेतकऱ्यांचे नुकसान करून राहिले. आम्ही मागे बंगल्यावर गेलो, तिथून निवेदन दिलं तहसीलदार साहेबांना, आमच्या 4-5 वर्षापासून जास्त पाऊस येतोय, आमचं नुकसान झालंय, तुम्ही पंचनामे करा साहेब. त्यांनी पंचनाम्याचा अर्ज दिला, त्याच्या OC पण आहे आपल्याकडे, पण त्यांची त्याच्यावर काहीच चौकशी केली नाही. आणि त्याच्यामुळे आपलं नुकसान झालं. 4 वर्षापासून सतत नुकसान होऊन राहिलं, पण त्यांनी काहीच मार्गदर्शन बी दिलं नाही, त्याच्यावर काहीच चौकशी केली नाही. त्याच्यामुळे यंदा अजून जास्त नुकसान होऊन पूर्ण यावर्षी तर फाशी घ्यायची पाळी आलेली आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, ड्रायव्हिंग करून आपला उदरनिर्वाह करून राहिलो, पण त्याच्यानंतर सगळं शेतीमालाचे यावर्षी नुकसान झालेलं आहे, त्यांनी काहीच केलं नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, सगळे माता आणि भगिनींनी तुम्ही विचार करून मतदान करा. जो शेतकऱ्यांच्या वाली आहे त्याला मतदान करा, तो बाई असो का कोणी बी असो, तुम्ही विचार करा. तुमच्या मतदानावर कोणाचा अधिकार नाही, काय नाही, कोणाची दादागिरी नाही. तुम्हाला सोचून समजून विचार करून मतदान करायचे आहे. याच्या पुढे तुमची इच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.